नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांच्या भेटीनंतर बच्चू कडूंचे बदलले सूर, जागा वाटपाचं काय आहे ते बोला, घटक पक्षांचा पोपट करू नका, बच्चू कडूंमुळे सरकारची चिंता वाढली. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान राज्यात बच्चू कडूंची प्रहार संघटना चांगलीच चर्चेत आहे. त्याच अनुषंगाने पाच ते सहा दिवसाआधी शरद पवारांनी बच्चू कडूंची अमरावतीमध्ये जाऊन भेट घेतली होती आणि त्याच भेटीत शरद पवारांनी बच्चू कडूंना बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात लढा देण्यासाठी आमच्याकडून या, आपण त्यांना पाडू, प्रहारच्या जागा निवडूनच आणू अशी थेट ऑफरच देऊन टाकल्यानंतर बच्चू कडूंनी पण सरकारला आता चांगलेच कोंडीत पकडले आहे. आधी मराठा आरक्षणावरून आणि आता जागा वाटपावरून शिंदे आणि अजित पवार गटाची कोंडी होत असताना आता प्रहार संघटनेचे पण जे आमदार आहेत त्यांना पण तिकीट द्या असा मुद्दा आता बच्चू कडूंनी सरकारपुढे मांडला आणि त्यामुळे आता भाजप आणि शिंदे गटाची चांगलीच कोंडी झाल्याचे दिसू लागले आहे. एकंदरीतच बंडखोरी केलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन शरद पवारांनी जो आवाज उठवला आणि त्यांना जो प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर अजित पवार असो, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील आणि तसेच छगन भुजबळ या सर्वांचीच कोंडी शरद पवारांनी आधीच केल्याचे बघायला मिळाले. तर आता भाजप ज्यांना तिकीट देणार आहे त्यांच्याच विरोधात बच्चू कडूंना तिकीट न मिळाल्यास प्रहारचे जे कार्यकर्त्यांना तिकीट देऊन शरद पवारांच्या सहाय्याने बच्चू कडू सरकारच्या विरोधातच आवाज उठवणार असल्याचे शरद पवारांनी बच्चू कडूंच्या एका बैठकीत तीनही पक्षांच्या नाकीनऊ आणल्या आहे ते आता स्पष्ट झाले. तर मित्रांनो, आधीच शिंदे गटाच्या खासदारांना उद्धव ठाकरेंची भीती आणि त्यात आता शरद पवारांनी जो गेम फिरवून अजित पवार गटाची झोप मोडलेली आहे त्यावरून येणारी लोकसभा निवडणूक सरकारसाठी चांगलीच कसोटी ठरू शकते हे निश्चितच. तर शरद पवार बच्चू कडूंच्या भेटीनंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू शरद पवारांची साथ देऊन सरकारची कोंडी करतील का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.